नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं की जीवा आणि काव्या या दोघांचं एकमेकांवरती अतोनात प्रेम होतं. हे सर्व फोटोज मिथुनला दिसतात. जेव्हा तो रूम साफ करायला गेलेला असतो तेव्हा या दोघांचे सर्व फोटोज पाहून त्याला खूप धक्का बसलेला असतो. त्याच्या मागोमाग जीवा देखील रूममध्ये आलेला असतो. मिथुन पुढे जाऊन जीवाला विचारतो की अरे, तुझं आणि काव्याचं एकमेकांवरती प्रेम होतं. आता मिथुनच्या तोंडून हे ऐकल्यानंतर जीवाच्या पायाखालची जमीनच सरकते. जीवा विचारतो, तू का आलास काका इकडे माझ्या रूममध्ये? मिथुन म्हणतो, का आलास असं तू मलाच विचारतोयस? अरे तू तुमच्या चौघांच्या नात्याचा गुंता मी इथे सोडवायला आलो आहे. त्यानंतर मला दिसलं हे पाहून असं वाटतंय की आता गुंता वाढतच चालला आहे. नक्की कशामुळे होते हा तू विचार कर. निदान तू तरी तुझ्याबद्दल आणि काव्याबद्दल मला सांगायला हवं होतंस, असं का वागलास? आणि खरं बोल, आता तू तोंड उघड, असं रागातच मिथून जीवाला म्हणत असतो. जीवा म्हणतो, सांगतो काका, सगळं काही सांगतो, प्लीज आधीच हे फोटोज आपण लपवूयात. पार्थ आणि नंदिनीला समजलं तर अख्खं आयुष्य उद्ध्वस्त होईल, सगळं काही संपून जाईल, असं तो त्याला म्हणत असतो. तितक्यात काव्या येते आणि काव्या म्हणते की आता खूप लेट झाला आहे, कारण लपवाछपी करून काही उपयोग नाही आहे. जीवाला खूप मोठा धक्का बसतो, कारण काव्याने हे सर्व ऐकलेलं असतं. ती आता अडवणार असते. इतक्यात पार्थ आणि नंदिनीसुद्धा तेथे आलेले असतात. नंदिनी आणि पार्थ हे दोघे जीवाकडे आणि काव्याकडे पाहतच राहतात. त्या दोघांनाही आता खूप मोठा धक्का बसलेला असतो. हे सत्य त्या दोघांनी लपवण्याचा प्रयत्न केलेला असतो, ते समोर आलेलं असतं. नंदिनीचा चेहरा पाहता क्षणी पडलेला असतो. जेव्हा आपली नजर नंदिनीपासून चोरू लागत असतो. हे सगळे फोटोज, सर्व फुटेज, ग्रीटिंग कार्ड्स आणि त्याबद्दल सर्व भेटवस्तू हे पाहून नंदिनीच्या डोळ्यात पाणीच येतं. ती जेव्हा समोर जाऊन उभी राहते. काव्या मात्र तिच्या मतावरती अगदी ठाम असते आणि खूपच कॉन्फिडंटली ती बोलत असते. तिला अजिबातच कॉम्प्रोमाइज करायचं नसतं आणि तिला काहीही वाटत नाही. तिला फक्त तिचं प्रेम हवं असतं. त्यासाठीच तिने ही सर्व धडपड केलेली आपल्याला पाहायला मिळाली. पार्थसुद्धा या सगळ्या फोटोजकडे पाहत दुःखी झालेला असतो. नंदिनी विचारते, जीवा तुमच्या छातीवरती जो टॅटू आहे तो माझ्या बहिणीच्या नावाचा आहे, तो काव्याच्या नावाचा आहे आणि इतके दिवस मी विचारलं, मला सांगितलं नाही तुम्ही. जीवा धक्क्यानेच काव्याकडे पाहतो, पण आता या सगळ्यापासून त्याला एकही गोष्ट लपवता येणार नसते. जीवाने आजपर्यंत जे सत्य नंदिनीपासून लपवलेलं असतं, आता सत्याचा फायनली उलगडा झालेला असतो. पार्थसुद्धा रागातच पाहत असतो. नंदिनीच्या डोळ्यामध्ये खूप असं पाणी आलेलं असतं. ती हा सर्व प्रकार पाहून खूप इमोशनल झालेली असते आणि त्यामध्येच ती विचारते, काय हो, तुम्ही इतके दिवस माझ्यापासून अगदी खोटं बोललात. आता जीवाकडे एकाही प्रश्नाचं उत्तर नसतं. काव्या त्याच्याकडे पाहते तेव्हा पार्थसुद्धा काव्याला विचारतो की याच्यासाठी तुम्ही माझ्याकडे डिवोर्स मागितला होता, याच कारणासाठी तुम्हाला माझ्याकडून डिवोर्स हवा होता. काव्याच्या तोंडून शब्द देखील जात, एक शब्दही काढत नाही आणि पार्थ विचारतो, बोला ना आता, यासाठीच तुम्हाला डिवोर्स हवा होता का? काव्या म्हणते, हो, मला तुमच्याकडून डिवोर्स हवा आहे आणि होता याच कारणासाठी. काव्या आता दोघांनाही सांगते की ताई आणि पार्थ, तुम्ही दोघंही ऐका, कारण जीवाचं आणि माझं एकमेकांवरती गेल्या वर्षभरापासून प्रेम होतं आणि अजूनही आमचं एकमेकांवरती प्रेम आहे. असं जेव्हा ती स्पष्टपणे सांगते ना, तेव्हा पार्थ आणि नंदिनी हिच्या पायाखालची जमीनच सरकते. त्या दोघांनाही प्रचंड धक्का बसतो. त्यानंतर नंदिनी आणि पार्थ एकमेकांकडे पाहत राहतात. जीवाला तर तोंड दाखवायची सुद्धा लाज वाटत असते, त्याला खूप भीती वाटत असते. त्याचबरोबर तो या दोघांपासून नजर चोरून उभे राहिलेला असतो. काव्या खूप रडत असते आणि ती तिच्या प्रेमासाठी धडपड करत असते. ती म्हणत असते की आमच्यातला हा गोड भूतकाळ आम्हाला सांगता आला नाही, कारण हे क्रॉस मॅरेज झालं आहे ना, म्हणून आम्हाला हे सगळं सांगता आलं नाही, लपून ठेवावं लागलं. जीवा आम्हाला लग्नाच्या दिवशीसुद्धा बोलत होता, चल आपण पळून जाऊयात, सगळ्यांना सगळं काही सांगून टाकूयात. मी त्या दिवशी हिंमत दाखवली नाही माझी ताई, पण तुला आज मी सांगते, आज ती वेळ आली आहे. काव्या रडत रडतच दोघांसमोर हात जोडत विनवण्या करत म्हणत असते, तुम्हाला आता सगळं कळलंय ना, प्लीज प्लीज लवकरात लवकर सर्वांनी हे सत्य स्वीकारा. आता मिथूनसुद्धा धक्क्यानेच काव्याकडे पाहत असतो. त्यानंतर काव्या म्हणते की हे सगळं काही मला सर्वांसमोर बोलण्याची हिंमतच होत नव्हती. मी तुम्हा दोघांनाही सांगायचं ठरवलं होतं, परंतु मला हे सांगता येत नव्हतं, कारण माझ्यामध्ये तितकी हिंमतच नव्हती. आज तुम्हाला सत्य समजलं आहे ना, तुम्ही दोघंही मला आणि जीवाला समजून घ्या. प्लीज मी रिक्वेस्ट करते, माझं आणि जीवाचं नातं तुम्ही ॲक्सेप्ट करा. नंदिनी तर अजूनच धक्क्यात जाते आणि जीवाकडे पाहत राहते, कारण तिला विश्वासच बसत नसतो. चांगला असणारा जीवा मला एवढा मोठा धक्का देऊ शकतो, त्याचबरोबर धोका दिलेला असतो, हे तिला आता स्पष्टपणे कळालेलं असतं. काव्या सर्वांना स्पष्टपणे सांगत असते, हे पहा, आमच्या बाबतीमध्ये लग्नानंतर प्रेम हे कधीच शक्य नाही, कारण आमचं एकमेकांवरती अजूनही तितकंच प्रेम आहे. तेव्हा नंदिनी आता जीवाकडे तर पार्थ काव्याकडे पाहत राहतो. बेधडकपणे काव्याने आता सगळ्यांसमोर सगळं सांगून टाकलेलं असतं. आता ती कळकळीची विनंतीसुद्धा करत असते जीवाला, म्हणते की जेव्हा तू बोल ना, सांग ना सगळ्यांना की तुझंही माझ्यावरती जेव्हा फार प्रेम आहे, बोल ना आता. असं ती त्याला अगदी काकुळतीला येऊन सांगत असते, विचारत असते, आता बोलायला काय झालं जीवा तुला, सांग ना प्लीज सांग. तेव्हा नंदिनी आणि पार्थ हे दोघंही जीवाच्या उत्तराची वाट पाहत असतात. कधी एकदा जीवा बोलतोय आणि खरं आहे की खोटं हे त्याच्याच तोंडून त्यांना ऐकायचं असतं. नंदिनी रडतच विचारते, काय हो तुम्ही काव्या आणि तुमचंही खरं आहे का, म्हणूनच तुम्ही माझ्यासोबत तसे वागत होतात काय? गेल्या एक महिनाभर तुम्ही दोघांनी माझी आणि पार्थची जी फसवणूक केली आहे ना, ते अजिबात आवडलेलं नाही आहे. हे पहा जेव्हा मी तुम्हाला अगोदरसुद्धा सांगितलं होतं, एक वेळ माझं नुकसान झालेलं मी सहन करू शकते, पण माझी झालेली फसवणूक मी कधीही कधीही सहन करू शकत नाही. तरीसुद्धा गेली एक महिनाभर तुम्ही माझी एवढी मोठी फसवणूक करताय, असं ते त्याला जवाब विचारते. आणि अहो तुम्हाला एकदासुद्धा सांगावंसं नाही वाटलं मला की प्रत्येक क्षणी माझा तिरस्कार करत राहिलात, आत्तापर्यंत मला हाडतोड करत राहिलात.
यासाठीच ना? अहो हे कारण मला अगोदर का नाही सांगितलं तुम्ही? असं म्हणून ती त्याला जाब विचारत असते. जीवाकडे आता नंदिनीच्या एकाही प्रश्नाचं उत्तर नसतं तर काव्यासुद्धा खूप रडत असते, कारण तिच्या नंदिनीताईचा विश्वासघात जीवाने केलेला असतो आणि दुसरीकडे तिला तिचं प्रेम देखील हवं असतं. पार्थसुद्धा काव्याकडे खूप वेळ पाहत राहतो. त्याला आता काय बोलावं आणि काय नाही हे समजतच नसतं. नंदिनी म्हणते की जर माझी बहिणीचं कुणावरती प्रेम आहे हे माझ्याशी ती जर मनमोकळेपणे बोलू शकत नसेल ना तर माझा काय उपयोग आहे? मी कुठेतरी कमी पडले आहे. आज मी एकदम फेल झालेले आहे. मी माझ्यापासून अगदीच दुरावली गेलेले आहे. मी एवढं चांगलं वागून देखील असं माझ्यावरती ही वेळ येत आहे. कोणाचाच विश्वास मी जिंकू शकले नाही, याचा अर्थ माझ्यातच नक्की काहीतरी कमी आहे की माझ्यापासून काव्याने एवढं मोठं सत्य लपवायला नको होतं. त्यानंतर ती म्हणते मी पूर्णपणे आज हरली आहे, सगळ्या नात्यांमध्ये मी हरले आहे. आता तिचा हा धक्का तिला सहन होत नसतो. नंदिनीला अजिबात सहन होत नाही. खूप मोठा शॉक तिला बसलेला असतो. डोळे बंद करून ती रडत असते आणि अचानक तिला चक्कर आलेली असते. नंदिनी खूपच जोरात ओरडते. त्यानंतर हे सगळं काही जीवाला आता खूप वाईट वाटत असतं की नंदिनीला अशी चक्कर येत आहे आणि हे सर्व जे काही होत आहे ते आमच्यामुळेच होत आहे. काव्या आणि जीवा यांचं नातं एक वर्षापासून एकमेकांवरती प्रेम होतं. ही गोष्ट काव्याने सर्वांसमोर आणण्यासाठी अगदी अतोनात प्रयत्न केलेला असतो आणि तिला अशी आशा असते की हे दोघंही आमचं प्रेम ॲक्सेप्ट करतील आणि पार्थ आणि नंदिनी आम्हाला आमचं प्रेम मिळवून देतील असं तिची अपेक्षा असते. काव्याच्या बाजूने विचार केला तर ती तिच्या ठिकाणी बरोबर असते, परंतु जीवा हा पूर्णपणे कन्फ्यूज असतो आणि त्याला हे नातं सर्वांसमोर उघड करायचं नसतं. परंतु काव्याने तिच्या प्रेमासाठी आज स्टँड घेतलेला आपल्याला पाहायला मिळतो.